फक्त एक कप दुधापासून भरपूर सारे तयार होणारे, जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि त्याचबरोबर माव्याच्या चवीचे आज आपण इन्स्टंट मोदक पाहणार आहोत. इथे आपण खव्याचा कसलाही वापर करणार नाहीत, फक्त दोनच साहित्यात तयार होतात हे मोदक. खायला तर एकदम जसं काय मावाच आपण खात आहोत सेम त्याच पद्धतीचे लागतात. करायलाही सोपे आहेत आणि व्हायलाही पटकन होतात. तर मोदक बनवण्यासाठी त्या अगोदरच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आणि त्यामध्ये दोन वेलच्या टाकून मिक्सरला बारीक याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. तर बघा एकदम बारीक पावडर तयार झाली आणि साखर दळून घेतली की लगेच त्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचे. तर अर्ध्याला कमी ते मी पनीरचे बारीक तुकडे तयार केले आणि यामध्ये टाकून घेतलेत आणि लगेच हे मिक्सरला फिरून घ्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल पनीर यामध्ये बारीक होत नाही तर तुम्ही इथे थोडंसं दूध पण घालू शकता, पण मला दुधाची काही आवश्यकता पडली नाही, कारण आपण साखर अगोदर फिरून घेतली ती नंतर पनीर टाकलं त्यामुळे ते व्यवस्थित बारीक होतं. ते पण छान बारीक झालं. एका वाटीमध्ये मी बाजूला काढून घेतलं. आता एक कढई घेतली, त्यामध्ये फक्त एक कप दूध टाकायचं आणि ते मी थोडीशी दुधाची साय घातली. साधारणतः एक पोहे खायचा जो चमचा असो तितकाच मी ते मी दुधाची साय टाकली. दुधाच्या सायमुळे याला खूप छान चव येते, त्याचबरोबर घट्टसरपणासुद्धा यायला तयार होते. जर तुम्हाला साय नसेल टाकायची तर थोडासा खवा पण टाकू शकता, पण खव्याचा वापर न करता आपण इन्स्टंट मोदक तयार करणार आहोत. आणि ते पाव कप इथे मी मिल्क पावडर घेतली. तुम्ही मिल्क पावडर कुठलीही वापरू शकता जी तुमच्याकडे आहे ती. पाव कपच घ्यायची, जास्त घ्यायची नाही. मिल्क पावडर टाकायची आणि यामध्ये मिक्स करायचं. आता ही प्रोसेस आहे ती आपल्याला अगोदर ही कढई गॅसवर न ठेवता करायची. अगोदर कढई बाजूला ठेवायची. मिल्क पावडर यामध्ये टाकल्यानंतरच आपल्याला हे कढई गॅसवर ठेवायची आहे. जर आपण गरम दुधामध्ये ना मिल्क पावडर टाकली तर त्याच्या गुठळ्या होतात.
म्हणूनच.
अगोदर दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आणि नंतर लगेच गॅसवर ठेवून घ्यायचं. आणि जे आपण पनीर आणि साखर फिरवून घेतली होती ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि एक छान व्यवस्थितपणे मिक्स झालं बघा, यामध्ये कसल्याही गाठी राहिल्या नाहीत, एकदम व्यवस्थितपणे स्मूथ हे मिक्स झालेले, कसलीही गाठ ठेवायची नाही, व्यवस्थितपणे मिक्स होतं. आता काय करायचं, ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची. मी हे इंडक्शनवर करत आहे आणि हे करताना आपल्याला गॅसची किंवा इंडक्शनची फ्लेम कमीच ठेवायची, हाय फ्लेमवर करायचं नाही, नाहीतर कढईला खाली लागू शकतं आणि ते करपू शकतं. तर बघा काही मिनिटातच हे घट्टसर व्हायला चालू होतं. जसं घट्ट होतं तसतशी याचा जो घट्टपणा असतो तो आणखीन वाढत जातो. तर बघा काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता एकदम असं घट्टसर व्हायला चालू झालेलं आहे. परत काही मिनिटातच आणखीन एकदम घट्टसर होतं. तर बघा एकदम असं घट्टसर झालं आहे, कढईला कसलंच चिटकत नाही, एकदम कढईने याला सोडलेलं आहे, कसलीच कढईने याला धरून ठेवलेलं नाही. हे एकदम अशाच कन्सिस्टन्सीमध्ये असायला हवं. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमचं बॅटर जे आहे ते पातळ आहे तर त्यामध्ये ना तुम्ही आणखी मिल्क पावडर मिसळू शकता किंवा थोडासा रवा भाजून घालू शकता. तर बघा हे छान व्यवस्थित मिक्स झालं की लगेच यामध्ये ना मी फूड कलर घातला आहे. माझ्याकडे केशर नव्हतं, केशर संपलं होतं, त्यामुळे इथे मी दुधामध्ये थोडासा फूड कलर मिक्स केला, यामध्ये घातला. तुम्हाला डायरेक्ट पांढरे मोदक हवे असेल तर तुम्ही डायरेक्ट तसे बनवू शकता, पण असा कलर टाकल्यामुळे मोदक दिसायलाही छान दिसतात आणि ते खाताना सुद्धा त्याची चव छान येते. जर तुमच्याकडे केशर असेल तर दुधामध्ये थोडंसं केशर भिजून यामध्ये तुम्ही घालू शकता. हा फूड कलर टाकून मी व्यवस्थितपणे मिक्स केलं. बघा एकदम छान व्यवस्थित मिक्स झाले.
आणि थोडंसं कोमट करायचं. कोमट झाल्यानंतरच याचे आपण मोदक तयार करणार आहोत. इथे माझ्याकडे मोदकाचा साचा आहे, तुमच्याकडे जो साचा असेल त्याने तुम्ही मोदक बनवू शकता किंवा हाताने सुद्धा बनवले तरी चालतात. तर बघा, इथे मी अगोदर मोदकाच्या साच्यामध्ये थोडेसे मी बा बदामाचे बारीक काप केलेत आणि यामध्ये थोडे थोडे टाकून घेतले आणि लगेच जे मोदकाचं आपण सारण तयार करून घेतलं मिश्रण आहे त्या मोदकाच्या मोल्डमध्ये आपल्याला भरून घ्यायचं, थोडं थोडं भरून घ्यायचं आणि व्यवस्थितपणे भरलं की त्याला पॅक करायचं आणि परत जी खालची साईड असते मोदकाच्या साच्याची त्याच्यामध्ये सुद्धा हे सारण भरून घ्यायचं, म्हणजे मोदक आपला एकदम छान व्यवस्थित होतो. एकदम इन्स्टंट मोदक आहेत, झटपट करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि आतापर्यंत तुम्ही पनीरपासून कधी मोदक बनवले नसेल तर एकदा नक्कीच बनवून बघा, एकदम माव्यासारख्याची टेस्ट येते. तुम्ही खव्याचे मोदक विसरून जाताल जर ही रेसिपी कराल तर. आणि ganesh chaturthi जवळच आहे, त्याचबरोबर तुम्ही गणपतीसाठी दहा दिवसामध्ये ही एकदम मोदकाची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, खरंच मस्त आहे, गणपती बाप्पाला देखील खूप आवडेल. तर बघा, मी ते एक एक करून सगळे मोदक तयार करून घेतले मस्तपैकी आणि दिसायलासुद्धा किती सुरेख दिसत आहेत, खायला तर खरंच खूप छान लागत होते, एकदम माव्यासारखे, जिभेवर ठेवताच विरघळतात आणि झटपट पटकन होणारे आपले इन्स्टंट पनीरचे मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही याआधी कुठेही पाहिली नसेल अशी आपली मस्त रेसिपी आहे, कशी वाटली सांगा आणि हो, तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. जाता जाता एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.